रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नदीतली वाळू आहे, नाल्यातली वाळू आहे, याचा वापर कमी करून कृत्रिम वाळू एमसँड जी आपण तयार करतो आहे, या कृत्रिम वाळू करता जे आपण शासनाने पॉलिसी केली आहे की जेवढे क्रेशर्स या कृत्रिम वाळू करता लागतील तेवढे क्रेशर्स राज्यामध्ये देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी किमान 50 ते 100 क्रशर्स एमसँडचे प्रमोट करावे आणि या सर्व नवीन आणि जुन्या क्रेशरला इंडस्ट्रीयल पॉलिसीच्या बेनिफिट द्यावे. महसुली अधिनियमात आम्ही काही सूट दिली आहे ती बेनिफिट द्यावे. आणि आता याच्यामध्ये महत्वाचं असं आहे, जे कृत्रिम वाळू तयार होणार आहे त्याला जी रॉयल्टी लागणार आहे, स्वामित्व लागणार आहे, त्याला फक्त 200 रुपये लागणार आहे, 200 रुपये ब्रास. आणि नैसर्गिक वाळू जी आहे, रेतीची वाळू जी आपली नदीतली वाळू आहे, तिला 600 रुपये ब्रास लागतात. 400 रुपयाची सूट आम्ही दिली आहे रॉयल्टीवर. त्यामुळं नागपूर जिल्ह्याचे कलेक्टर विपिन इटनकर यांनी जो पुढाकार घेतला, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि सर्व जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आमचे पुणे जिल्हाधिकारी 17 सप्टेंबरला एक मोठा एम सँडवर त्या ठिकाणी सेमिनार तयार करताय, सेमिनार करताय. मला वाटतं या राज्यामध्ये नैसर्गिक वाळूऐवजी कृत्रिम वाळू या ठिकाणी वापरण्याचा एक मोठा कार्यक्रम आम्ही आणला आहे. दुसरा प्रश्न आपण जो विचारला, शासनाने जो 2 सप्टेंबरला GR काढला आहे मराठा समाजाला कास्ट सर्टिफिकेट मिळण्याबद्दल, ओबीसी सर्टिफिकेट मिळण्याबद्दल, त्याबद्दल आपण विचारलं की सुप्रीम कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये कॅवेट दाखल केला आहे.
तर हा त्यांचा अधिकार आहे कॅवेट दाखल करण्याचा. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले अधिकार आहेत सुप्रीम कोर्टात जाण्याचे, हायकोर्टमध्ये जाण्याचे. शासन आपली बाजू मांडेल. ओबीसी आरक्षण समितीच्या लोकांनी म्हटलं आहे की आम्हाला कोर्टात जायचं आहे. प्रत्येकाला आपापला अधिकार आहे. त्यामुळं शेवटी जर ही न्यायालयीन लढाई झाली, न्यायालयीन लढाई होऊ नये पण झाली तर मात्र त्यामध्ये योग्य बाजू न्यायालयासमोर मांडण्याचं काम शासन करेल.
गणेशोत्सव झालेला आहे सर, शांततेत सगळं पार पडलं आणि मुंबईमध्ये या पद्धतीनं आंदोलन होतं. मुंबई पोलिसांनी ज्या पद्धतीनं कामगिरी केलेली आहे आणि जरांगे पाटलांचं उपोषण होतं, गणेशोत्सव पार पडला आहे. महसूल मंत्री म्हणून जी कामगिरी झाली आहे त्यावर काय सांगाल?
मी एकंदरीतच महाराष्ट्र पोलीस, जी पोलीस माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री म्हणून त्यांच्याकडे अधिभार आहे, माननीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीच्या कुशल मार्गदर्शनाखाली आणि अत्यंत बारकाईनं सूक्ष्म नियोजन आणि अत्यंत या महाराष्ट्राची जी आपली परंपरा आहे, धार्मिक सांस्कृतिक परंपरा, आणि या धार्मिक सांस्कृतिक परंपरेचा हिंदूचा सर्वात मोठा सण गणेशोत्सव, यामध्ये जे पोलिसांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नियोजन तत्वाच्या आधारावर काम केलेलं आहे, मी महाराष्ट्र पोलिसांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या सर्वच आमचे DG असतील, आमचे अप्पर मुख्य सचिव असतील आणि आमचे संपूर्ण शिपायापर्यंत जे कर्मचारी आहे, एकंदरीत पोलिसांनी केलेलं काम हे कौतुकास्पद आहे. मी सर्व पोलीस अधिकाऱ्याचे, कर्मचाऱ्याचे अभिनंदन करतो. आमच्या नागपूर पोलीस कमिशनरेट श्री सिंगलजी, आमचे नागपूरचे SP Poddarji यांनी सुद्धा, मी पालकमंत्री या ठिकाणी आहे, आमचे अमरावतीचे CP, Amravati SP यांनी सुद्धा मी बघितलं, ज्या पद्धतीचं नियोजन माननीय गृहमंत्र्यांनी आणि DG कडनं आलं होतं आणि ज्या पद्धतीचं मॅनेजमेंट झालं आहे पोलिसाकडनं, सुरक्षा आणि कायदा व्यवस्थेचं उत्कृष्ट मॅनेजमेंट केलं. आणि मुंबईमध्ये सुद्धा मराठा समाजाचं आंदोलन चालू असताना पोलिसांनी अत्यंत शांतपणे या आंदोलनाला पोलीस पुढे गेले आणि पोलिसांचं कर्तव्य अत्यंत त्या ठिकाणी नियोजनबद्ध राहिलं. पोलिसांनी प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने हाताळली, त्याबद्दल मुंबईमध्ये सुद्धा मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये पोलिसांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो.
मराठा समाजासाठी जो GR काढलेला आहे त्या विरोधामध्ये काही संघटना एकत्र येऊन त्या आंदोलन करण्याच्या आणि रस्त्यावर मोर्चा काढण्याच्या.
ओबीसी संघटनांना त्यांचं मत मांडण्याचा, त्यांचं मागणी करण्याचा पूर्ण अधिकार आहे.
आणि ती राजकीय मागणी होऊ नये, सामाजिक मागणी असली पाहिजे. समाजामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही, यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री मी स्पष्ट केलेलं आहे. आमच्या दोन्ही समिती, राधाकृष्ण विखे पाटीलजी यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाकरता कॅबिनेट सब कमिटी आणि माझ्या अध्यक्षतेखाली ओबीसी समाजाकरता कॅबिनेट सब कमिटी, या दोन्ही सब कमिट्या आमच्या मराठा समाजाला, ओबीसी समाजाला एकामेकासमोर येऊ देणार नाही. दोन्ही समाज गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतील आणि यामध्ये कुणी राजकारण करायचा काही प्रश्न नाही आहे. फक्त वारंवार आम्ही सांगतो की ओबीसीचं आरक्षण काढून मराठा समाज किंवा मराठा समाजाचं आरक्षण काढून ओबीसी समाज असं आम्ही या राज्यात होऊ देणार नाही. कुठलाही हक्क कोणाच्या डावलला जाणार नाही. सर्वांना त्यांचा हक्क मिळावा याकरता आमचं सरकार काम करत आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातला हा जो आमची सामाजिक सलोखा आहे, हा कायम राखण्यामध्ये आम्ही या ठिकाणी यशस्वी राहू.
विजय वडेट्टीवारांनी एक बैठक मुंबईमध्ये
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दसरा मेळाव्याला एकत्र येणार आहे असे संकेत सचिन अहिर यांनी दिले.
सचिन अहिरने जे संकेत दिला आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
बीड मधला एक प्रश्न आहे सर.
विजय वडेट्टीवारांनी उद्या एक बैठक बोलावली आहे मुंबईमध्ये आणि ओबीसीचं नुकसान होत आहे सरकारने काढलेल्या जीआरमधून असा आरोप केला आणि अनेक संघटनांना त्यांनी एकत्र या असं मुंबईत आवाहन केलं.
बीड.
काँग्रेस पक्षाचे नेते बबनराव तायवाडे यांनी स्पष्टपणे सांगितलं की ओबीसीचं कुठलंही नुकसान या जीआरने होत नाही. तर विजय वडेट्टीवारांनी बबनराव तायवाड्यांचं मार्गदर्शन घ्यावं. विजय वडेट्टीवारांनी बबनराव तायवाड्यांचं मार्गदर्शन घ्यावं. बबनराव तायवाडेजींनी परवाच त्या ठिकाणी खुलासा करताना सांगितलं, आंदोलन सोडताना, या जीआरने कुठलंही नुकसान होत नाही. मग वडेट्टीवारजी त्यांच्याच पक्षाचे नेते आहेत. बबनराव तायवाडेजी आणि विजय वडेट्टीवार सोबत राहतात, काँग्रेसचे नेते आहेत. मग यांच्या कॉन्ट्रावर्सी काय येत आहे? आणि त्यामुळे मला असं वाटतं की पॉलिटिकल वडेट्टीवारनी त्या ठिकाणी काही करू नये. सामाजिकदृष्ट्या त्यांना जर वाटतं वडेट्टीवारजींना की सामाजिकदृष्ट्या एखादी गोष्ट बरोबर नाही, तर ते सांगितले पाहिजे. त्याच्यात आम्ही शेवटी कॅबिनेट सब कमिटी आमची आहे, आम्ही त्याचा विचार करू. पण या नागपूरमध्ये मात्र, नागपूरमध्ये दोघंही राहतात, बबनराव तायवाडे आणि विजय वडेट्टीवार.
बीड मधला एक
या दोघांनी आपसामध्ये बसून आपली जे काही टिप्पणी केली पाहिजे. बबनराव तायवाडेजींनी चारदा सोडताना सांगितलं आहे की कुठे ओबीसी अन्याय होत नाही, अन्याय झाला नाही आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळं आता वडेट्टीवारजी या भूमिकेत येऊन राजकीय बाहुल राजकीय याचा बाहुली करू नये. वडेट्टीवारजींना असं वाटतं की याच्यामध्ये हे काही त्यांना संभ्रम आहे किंवा संशय आहे किंवा काही, ते मांडतील माझ्याकडे, मुख्यमंत्र्याकडे, त्यावर चर्चा करू.
राजकीय फायदा.
वाटते त्यांनी दोघातला पहिले समन्वय करून घ्यावा.
बबनराव तायवाडेजी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, ते सांगतात आणि ते ओबीसीचे राष्ट्रीय, त्यांची ओबीसी समाजाची त्यांची राष्ट्रीय कार्यकारिणी, त्यात त्यांनी मांडलं की कुठलाही अन्याय झाला नाही, कुठलाही त्या ठिकाणी झालं नाही. तर मग वडेट्टीवारजींनी एकदा त्या ठिकाणी अशी टीका करणे, मला वाटतं दोघांचेही मत वेगवेगळं दिसते का पक्षामध्ये.
छगन भुजबल पहले कोर्ट जाने वाले थे, ऐसा उनका स्टेटमेंट था। अभी वडेट्टीवार जी का है। क्या लगता है, ये ओबीसी संगठन एक कैसे देखते इसको, हिंदी में बताइए।
सरकार विरोधात कुठेतरी
नाही, माझं म्हणणं असं आहे, प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला कोर्टात जायचा अधिकार आहे, प्रत्येकाला सरकारकडे याचा अधिकार आहे. मी सांगितलं की कॅबिनेट सब कमिटी आमची आहे, त्यामध्ये आलं तर आम्ही बोलू. मला असं वाटतं की यामध्ये खूप त्या ठिकाणी रोजच्या माध्यमासमोर येऊन त्यापेक्षा त्यांचं काय म्हणणं आहे ते जर सरकारसमोर आलं तर सरकार विचार करेल.
गरीब वर्गाला वस्तू स्वस्त झालेल्या आहेत, तर महाग जे लोक अफोर्ड करू शकतात त्यांच्यावर जीएसटी.
मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आमच्या देशाच्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनजी यांचा आभार मानतो. संपूर्ण देशाने अभिनंदन केलं. या देशातल्या 140 कोटी भारतीयांनी या निर्णयाचं अभिनंदन केलं, कारण रोज जीवन जगण्याकरता लागणाऱ्या वस्तू जे मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल व्यक्तीला ज्या वस्तू पाहिजे असतात त्याची जीएसटी कमी असली पाहिजे, ही खूप मागणी होती. आणि जे अफोर्डेबल आहे, जे देऊ शकतात त्यांच्याकडनं थोडा जीएसटी घेतला तरी अडचण नाही. हा अत्यंत महत्वाचा निर्णय माननीय प्रधानमंत्र्यांनी घेतला आणि गरीब माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आर्थिक दुर्बल मध्यमवर्गीय समाजाला न्याय द्यायचा निर्णय प्रधानमंत्र्यांनी केला. मी माननीय प्रधानमंत्री महोदयांचं महाराष्ट्राच्या जनतेकडनं आभार मानतो.
बिल्कुल बिल्कुल लेने का।
बीडचा एक शेवटचा प्रश्न असा आहे, बीडमध्ये पोलिसांनी आडनाव लावू नये असा निर्णय झाला, एसपींनी तिथे आदेश काढलाय. धनंजय मुंडेंचं म्हणणं असं आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये पोलीस आडनाव लावू शकत नसतील, सामाजिक समरसता काय कामाची, सामाजिक समरसता उरलेली नाहीये. माजी सामाजिक न्यायमंत्री असं म्हणतायत, नाराजी व्यक्त केली आहे, पोलीस आडनाव लावू शकत नाही.
नाही, मला याच्याबद्दल तपासावं लागेल, चर्चा करावी लागेल. आत्ताच्या आत्ता तुम्ही विचारलं, मला याबद्दलची पूर्ण माहिती घ्यावी लागेल. पोलिसांचं काय म्हणणं आहे, धनंजय मुंडे काय बोलले, त्यानंतर मी याची तुम्हाला योग्य बाईट देईन.
असं देवाभाऊ म्हणून काल जाहिराती छापून आल्या, तर त्या भाजपमधील मित्र पक्षातील एका मंत्र्याने छापून आल्या अशा पद्धतीचा आरोप त्यांनी ट्विट करून केला.
नाही, कोणीही छापलं असेल तर रोहित पवारला काय प्रॉब्लेम आहे? जाहिराती छापून येणे किंवा जाहिराती छापणे किंवा जाहिराती येणे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या बद्दल एखादी जाहिरात आली, त्यांना काय आक्षेप आहे? कोणीही छापू दे, त्याला काय फरक पडणार?
संजय राउत.